आषाढी वारी लाखोंच्या संख्येने वारकरी विठुरायाच्या भेटीला निघतात. ऊन, वादळ, वारा, पाऊस काहीच त्यांना थांबवू शकत नाही. पण याच प्रवासात, याच दिंडीमध्ये एक अशी अविश्वसनीय घटना घडली जी आजही अनेकांच्या मनात गूढ प्रश्नाची वादळ निर्माण करते. एका वारकऱ्याला त्याच्या मृत्यूची पूर्वसूचना खुद्द पांडुरंगाने दिली होती, पण देवाच्याच कृपेने तो मृत्यूच्या दारातून परतला. त्याच्या शेवटपर्यंत क्षणापर्यंत त्याच्या मनात नेमकं काय सुरू होतं? मृत्यू कसा होणार होता? दिंडीत चमत्कार कसा झाला? तू उद्या मरणार आहेस, जर हे केलं नाहीस तर तुझा उद्या जीव जाईल, तुला जर वाचायचं असेल तर हे कर. स्वतः स्वप्नात येऊन त्यांच्या लाडक्या विठुरायांनी त्यांना सांगितलं. देवाच्या कृपेने तो वारकरी वाचला, पण त्याने ते स्वप्न जेव्हा त्याच्या मित्राला सांगितलं तर त्या मित्राच्या पायाखालची जमीन सरकली, कारण की दुसऱ्या दिवशी अगदी जसं सांगितलं होतं तसंच घडलं. चला तर मग आज आपण पाहूया या रहस्यमय घटनेचा, या वारीचा आणि पांडुरंगाच्या त्या अलौकिक कृपेचा हळूहळू उलगडा करूयात. आपण त्या वारकऱ्याबद्दल बोलत आहोत, त्याचं नाव आहे बाबुराव कुलकर्णी. एका छोट्याशा गावातून आलेले बाबुराव साधेभोळे आणि निसंप वारकरी होते. त्यांच्या घरात त्यांची पत्नी, दोन मुलं आणि एक मुलगी आणि शेतीवाडी होती. त्यांचं मन नेहमी पंढरीच्या विटेवर स्थिरावलेल्या विठुरायाच्या चरणीच रमलेलं असे. असे बाबुराव हे गेल्या 30 वर्षापासून एकही वारी त्यांनी चुकवली नव्हती. त्यांची वारी म्हणजे त्यांच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग होता. उजळणारा प्रत्येक दिवस त्यांच्या देवाच्या नावाशिवाय त्यांचा सुरू होत नसे. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत त्यांच्या मुखी विठ्ठल नामाचा गजर असे. त्यांची असीम भक्ती त्यांच्या गावामध्ये आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये अतिशय प्रसिद्ध होते. लोक त्यांना एक आदर्श वारकरी मानत होते. त्यांचे भजन, त्यांचे कीर्तन ऐकण्यासाठी लोक दुरून येत असत. त्यांना कधीच कोणी वाईट चिंतलं नव्हतं, कधी त्यांची कोणाशी वैर धरलं नव्हतं. त्यांनी जीवन म्हणजे एक भक्तीचा अविस्मरणीय अध्याय होता. त्यांची एक इच्छा होती, शेवटच्या श्वासापर्यंत पांडुरंगाच्या नामातच जावा आणि पंढरीच्या वाटेवर जावा. या वर्षीही बाबुरावांनी आषाढी वारीला जायची तयारी केली होती. ही त्यांनी गेल्या वर्षी अनेक वर्षांनी त्यांना ही सवय होती. दरवर्षीप्रमाणे दिंडीमध्ये त्याच्यासोबत त्याचे बालमित्र रघुनाथराव होते आणि रघुनाथराव हे बाबुरावांना अगदी लहानपणापासून ओळखत होते. बाबुरावाची भक्ती त्यांनी जवळून अनुभवली होती. दोघे एकामेकाच्या सुखादुःखात भागीदार बनले होते. त्यांच्या मैत्रीचा धागा पांडुरंगाच्या भक्तीने आणखी घट्ट झाला होता. दिंडी मार्गस्थ झाली. ऊन, वारा, पाऊस या सगळ्यांना झेलत विठ्ठल नामाचा गजर करत हजारो वारकरी पंढरीच्या दिशेने वाटचाल करत होते. बाबुराव देखील त्याच उत्सवात सहभागी होते. दिवसभराच्या चालण्याने आणि भजन कीर्तनाने थकलेले वारकरी रात्री मुक्कामाच्या ठिकाणी जेवण करून शांत झोपून गेले होते. बाबुराव आपल्या नेहमीच्या जागेवर झोपून गेले होते, पण ती रात्र त्यांच्यासाठी एक वेगळीच ठरणार होती. ती रात्र त्यांच्या आयुष्यातील सर्वात अविस्मरणीय आणि रहस्यमय रात्र ठरली. रात्रीच्या शांततेत बाबुरावांना एक गूढ स्वप्न पडलं. ते स्वप्न इतकं स्पष्ट आणि सत्य वाटत होते की त्यांना केवळ एक स्वप्न आहे असं कधी वाटलंच नाही. स्वप्नात त्यांना दिसलं की पांडुराय होय, साक्षात विठ्ठल त्यांच्यासमोर उभे होते. जसं आपण मूर्ती पाहतो अगदी तसंच. कटेवर ठेवून मंदस्मित करत बाबूरावांना कधी कल्पनाही केली नव्हती की त्यांना असा साक्षात्कार होईल, असा चमत्कार होईल आणि थेट पांडुरंगाचं त्यांच्या स्वप्नात येतील. त्यांचे डोळे भरून आले. ते पांडुरंगाच्या चरणाशी नतमस्तक झाले. पण पांडुरंगाच्या चेहऱ्यावर एक वेगळीच गंभीरता होती. पांडुरंगाने बाबूरावाने आपल्या जवळ बोलवले. अत्यंत शांत तरी भरधास्त आवाजात सांगितले, बाबूराव, तुझी भक्ती अविचल आहे. तू गेले 30 वर्षे एकही वारी चुकली नाहीस. तुझे जीवन माझ्या नामात रमलेले आहे. पण बाबूराव, उद्या दुपारी जेवण केल्यानंतर तुम्ही ज्या ठिकाणी विश्रांती घ्याल तिथून पुढे मार्गस्थ व्हाल. त्याच मार्गावर एक विशेष ठिकाणी एका पांढऱ्या रंगाची गाडी तुला उजव्या बाजूने धडक देईल. तुझा मृत्यू निश्चित आहे. पण बाबूरावांना धक्काच बसला. त्यांच्या मनात भीतीनं घर केलं. पांडुरंग पुढे म्हणाले, मी तुला हे सांगतोय कारण तुझ्यासाठी खूप काही केलेस. तू माझा सच्चा भक्त आहेस. त्यामुळे उद्या त्या ठिकाणी तू उजव्या बाजूने चालू नकोस. त्या ठिकाणी तू सावध राहा. तुझे स्थान बदल, अन्यथा तुझा मृत्यू अटळ आहे. तुझ्या हातात तुझे जीवन मी देत आहे. यमराजाची पूर्वकल्पना मी तुला देत आहे. बाबूरावांना धक्काच बसला. त्यांच्या मनात भीतीनं घर केलं. पांडुरंग पुढे म्हणाले, मी तुला सांगतोय कारण की माझ्या भक्तीमध्ये तुझं आयुष्याचे 30 वर्षे घातलेस. तू माझा एक सच्चा भक्त आहेस. त्यामुळे तुला जर माझ्या भेटीला यायचं असेल तर तुला मी जे सांगितले तेच तू पाळायचं आहे. हे शब्द ऐकून बाबूरावचं शरीर थरथरायला लागलं. त्यांच्या डोळ्यातून अश्रू उगळू लागले. त्यांनी पांडुरंगाला काही विचारण्याचा प्रयत्न केला, पण पांडुरंग मंद असले. हळूहळू ते अदृश्य होऊ लागले. बाबूराव त्यांच्या मागे निघाले, पण काही वेळानंतर त्यांनी तिथेच कोणालाच दिसलं नाही. बाबूरावच्या झोपेत असताना ती देखील डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण त्यांच्या मनामध्ये एक अनामिक भीती आणि अंग त्याचं थरथरत होतं. स्वीकारण्याची भावना त्यांच्या मनामध्ये नव्हती. त्यांना कळले की तारकानं जागे झाले. त्यांना वाटले की कदाचित हे स्वप्न आहे, पण स्वतः पांडुरंगाने सांगितले की उद्या त्यांचा मृत्यू अटळ होता आणि पण पांडुरंगाने त्यांना वाचवण्या देखील दृष्टांत देखील दिला होता. हे केवळ स्वप्न नव्हतं, तर त्या पांडुरंगाने दिलेली पूर्वसूचना होती, एक साक्ष होती. सकाळ झाली. दिंडीतील इतर वारकरी उठून आपल्या दैनंदिन कामाला लागले होते. भजन कीर्तनाचे सूर वातावरणात घुमू लागले, पण बाबूरावांना मात्र शांत आणि गंभीर होते. त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच भाव होता. एका बाजूला अथांग शांती, दुसऱ्या बाजूला एक अनामिक भीतीची छटा. त्यांच्या मनात एक रात्रीचं स्वप्न घर करून बसलं होतं. त्यांनी आपले नित्यक्रम आवरले. आपले बालमित्र रघुनाथराव यांच्याजवळ गेले आणि रघुनाथरावला त्यांची जी ही शांतता पाहून थोडे आश्चर्यचकित झाले. काय झालं बाबूराव, आणि आज इतके शांत? हे रघुनाथरावांना विचारलं. बाबूरावांनी त्यांना एका बाजूला नेलं आणि घडलेलं स्वप्न, पांडुरंगाने दिलेली पूर्वसूचना अक्षरशः शब्दशः सांगितले. रघुनाथ, मला पांडुरंगाने काल रात्री दृष्टांत दिलाय. त्यांनी सांगितले की उद्या दुपारी जेवणानंतर एका विशिष्ट रंगाची गाडी मला उजव्या बाजूने धडक देईल आणि माझा मृत्यू होईल. पण देवानेच मला वाचवण्यासाठी एक मार्ग देखील सांगितला आहे. त्यांनी मला त्या ठिकाणी सावध राहायला सांगितले आहे. माझं स्थान बदलायला सांगितले. रघुनाथराव आधी हसले, काय बोलताय बाबूराव, तुम्ही इतके पांडुरंगाच्या भक्तीत इतकं रमून गेला आहे की तुम्हाला आता स्वप्नातही पांडुरंगच दिसतात. काय सांगतो, हे भक्तीचं फळ आहे तुमच्या, दुसरं काही नाही. रघुनाथराव यांनी बाबूरावच्या बोलण्याकडे गांभीर्याने लक्ष दिलं नाही, सहजच हसण्यावर घेतलं. त्यांना वाटलं की बाबूराव भक्ती इतके तल्लीन झाले आहेत की त्यांना स्वप्नात देखील आता विठ्ठल दिसत आहेत. पण बाबूराव गंभीर होते. रघुनाथराव, हे केवळ स्वप्न नव्हतं, मला आतून जाणवते. माझ्या पांडुरंगाने मला सत्य सांगितले, मला उद्या सावध राहायला सांगितले. हो, माझं मरण अटळ आहे, पण देवानेच मला वाचवण्याची संधी देखील दिली आहे. बाबूरावचे डोळे भरून आले. त्यांच्या आवाजात एक प्रकारची दृढता होती. रघुनाथरावांना कधीच ऐकले नव्हते. रघुनाथरावांनी देखील थोडं विचित्र वाटलं, पण त्यांनी बाबूरावांना समजून सांगितले, असे विचार मनात आणू नका. आपण पंढरीला पोचू, पांडुरंगाचे दर्शन घेऊ, परत येऊ. पण बाबूराव फक्त हसले आणि एक अर्थपूर्ण हसू त्यांच्या चेहऱ्यावर होतं. दिवसभर दिंडीचा प्रवास सुरू होता. बाबूराव इतर वारकऱ्यासोबत भजन करत होते, विठ्ठल नामाचा गजर करत होते. त्यांच्या चेहऱ्यावर नेहमीच शांत आणि प्रसन्न भाव होते, पण त्यांच्या मनामध्ये एक वेगळंच काहीतरी सुरू होतं. प्रत्येक पाऊल टाकताना जणू काही मृत्यूच्या दिशेने जात होते. त्यांना त्याची पूर्ण जाणीव होती, तरी देवावर विश्वास ठेवून ते सावध होते. बाबूराव सतत रस्त्याच्या डाव्या बाजूने चालण्याचा प्रयत्न करत होते. दिंडीतील इतर वारकरी त्यांच्या नेहमीच्या ठिकाणी उजव्या बाजूने चालत होते. बाबूराव वारंवार रस्त्याच्या कडेला पाहून ती गाडी कधी येते याची आतुरतेने वाट बघत होते. त्यांच्या मनामध्ये भीती असली तरी पांडुरंगाने दिलेल्या आशीर्वादाने त्यांना एक प्रकारची शक्ती देखील मिळाली होती. दुपारचा वेळ झाला, जेवणाचा टाईम झालं, जेवण झालं. जेवण झाल्यानंतर वारकरी विश्रांती घेऊन मार्गस्थ झाले. बाबूराव अत्यंत सावध होते. त्यांनी रघुनाथरावांना पुन्हा जवळ बोलवले, सांगितले, रघुनाथराव, आता ती वेळ जवळ आले, मी आता डाव्या बाजूने चालणार नाही, तुम्ही सावध व्हा. रघुनाथरावांनी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, पण बाबूराव ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. दिंडी एका शांत हिरव्यागार शेताजवळून जात होती. वारकरी थोडे थकलेले होते. त्यांचा पण उत्साह थोडा कमी झालेला नव्हता. भजन कीर्तनाचा आवाज आसमंतात घुमत होता. बाबूराव सतत आजूबाजूला रस्त्यावर नजर ठेवत असे. सूर्य हळूहळू पश्चिमेकडे ढळू लागला होता. बाबूराव अत्यंत सावधपणे डाव्या बाजूने चालत होते. त्यांच्या बाजूला काहीतरी अंतरावर रघुनाथराव आणि इतर वारकरी होते. अचानक एक दुरून एक पांढऱ्या रंगाची गाडी आली आणि गाडी अत्यंत वेगाने येताना दिसली. बाबूरावच्या काळजाचा ठोका चुकला आणि त्यांनी पांडुरंगाचे शब्द आठवले, एका पांढऱ्या रंगाची गाडी तुम्हाला उजव्या बाजूने धडक देईल. ती गाडी त्याच रंगाची होती. ती गाडी अतिशय वेगाने जवळ येत होती. बाबूराव यांनी डोळे मिटले, पण त्या डाव्या बाजूने चालत होता. गाडी थेट दिंडीच्या मधोमध घुसली, पण चमत्काराने त्या ठिकाणी बाबूराव उजव्या बाजूने चालायचे तर दुसरे दुसऱ्या बाजूने चालत होते. पण तिथं एक दुसरा वारकरी होता, तो पांढऱ्या रंगाच्या गाडीला धडकला. एक भीषण किंकाळी ऐकू आली. त्या वारकऱ्याला जोरदार धडक दिली. ती अनियंत्रित होऊन पुढे एका झाडावर आदळली. दिंडीत एकच गोंधळ उधळला. लोक मदतीसाठी धावत गेले, पण अपघात खूप भीषण होता. ज्या वारकऱ्याला धडक बसली तो किंचितचा दुखापत झाली. बाबुरावांनी देखील डोळे उघडले. ते सुरक्षित होते. त्यांची विश्वासच बसेना. त्यांनी मागे वळून पाहिले, ती पांढऱ्या रंगाची गाडी आणि अपघात, त्यांचा जीव वाचला होता. रघुनाथराव बाबुरावकडे धावले आणि त्यांना बाबुरावांना मिठी मारली.
बाबुराव, तुम्ही वाचवलात देवा, तुम्ही खरं बोललात, पांडुरंगाने तुम्हाला वाचवलं. रघुनाथरावाच्या डोळ्यात पाणी होतं. बाबुराव शांतपणे उभे होते. त्यांच्या चेहऱ्यावर एक आनंद, भीती आणि कृतज्ञता असे एक मिश्रित भाव होते. त्यांना कळलं की पांडुरंगाने त्यांना खरोखरच मृत्यूच्या दाढेतून वाचवलं होतं. दिंडीमध्ये एकच चर्चा सुरू झाली. ज्या वारकऱ्याचा अपघात झाला होता त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पण बाबुरावची कथा वाऱ्यासारखी पसरली. अनेकांना विश्वासच बसेना. रघुनाथरावांनी इतर वारकरी ज्याने बाबुरावांना सकाळी बोलताना ऐकले होते, या चमत्काराचे ते साक्षीदार झाले. आणि बाबुरावच्या या घटनेतून आपल्याला काय शिकायला मिळतं? त्यांची भक्ती, त्यांच्या देवावरील विश्वास आणि देवाच्या कृपेचं सामर्थ्य. त्यांना माहीत होतं की मरण हे अटळ आहे, पण त्यांनी देवाच्या शब्दावर विश्वास ठेवला, त्यांचं पालन केलं आणि त्यांच्यामुळे त्यांचा जीव वाचला. आषाढी वारीच्या पवित्र वातावरणात जेव्हा लाखो वारकरी पांडुरंगाच्या भेटीला निघतात, तेव्हा पांडुरंगाच्या भक्ताच्या कथा आपल्या त्यांची असीम श्रद्धा आणि भक्तीची जाणीव करून देतात. त्यांचं जीवन हे केवळ उदाहरण आहे, तर एक प्रेरणास्थान आहे. ही घटना आठवण करून देते की भक्तीमध्ये किती सामर्थ्य आहे. देवाला भेटण्याच्या त्याच्या चल्लीन विलीन होण्याची तीव्र इच्छा किती शक्तिशाली असू शकते. बाबुरावांना मिळाला हा साक्षात्कार एक काळ त्यांच्या भक्तीचं एक फळ होतं. त्यांच्या पवित्र वारी आणि अलौकिक आणि रहस्यमय पद्धतीने पूर्ण झाली आणि त्यांच्या जीवनाला एक नवसंजीवनी मिळाली. तुम्हाला काय वाटतं बाबुरावच्या असीम भक्तीबद्दल आणि या चमत्काराबद्दल? या घटनेतून तुम्हाला काय संदेश मिळाला? तुमच्या भावना काय आहेत? तुमच्या विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका रहस्यमय आणि प्रेरणादायी कथेचं. तोपर्यंत विठ्ठल नामाचा गजर करता आणि आपल्या श्रद्धा आणि स्थानावर विश्वास ठेवा. जय पांडुरंग हरी. धन्यवाद.